गुढीपाडवा आपल्या महाराष्ट्रातील पहिला सण, मराठी माणसाचा पहिला सण. वर्षाची सुरुवात ह्या सणापासून होते. तर गुढीपाडव्याला आपण उभा करतो गुढी, तांब्याचा, त्यावर स्वस्तिक, नवीन साडी किंवा पीस घातला जातो, लिंबाचा ढाळा आणि त्याच्याबरोबर असतं ते साखरेची माळ. तर ही साखरेची माळ आपण बाजारामधून विकत आणतो दरवेळेला, तर ह्या वेळी आपण तयार करूया घरच्या घरी. तर कशा पद्धतीने केलती ही माळ, तर चला. तर इथे घेतले आहे एक वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी. प्रमाण मात्र लक्षात ठेवा, तुम्ही जास्त प्रमाणात करणार असाल तर प्रमाण सुद्धा लक्षात ठेवा. एका वाटीस अर्धी वाटी असं पाणी घेतलं आहे पाक तयार होण्यासाठी. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हे साखरेची माळ तयार करण्यासाठी एक 7 ते 8 मिनिटाच्या आत ही माळ तयार होते. सामान सुद्धा दुसरं कोणतं लागत नाही, घरामध्ये जे साहित्य असते 3 ते 4 वस्तूमध्ये हे सामान तयार होतं. तर इथं पाक तयार करायला घेतला आहे आणि एका वाटीमध्ये पाणी घेऊन दोरा आहे तो ओला करून घेतला आहे. म्हणजे जेव्हा आपण पाक सोडला की थंड दोरा हा लगेचच पाकाला चिटकला जातो, म्हणून हा ओला दोरा करून घ्यायचा आणि वाळला असला तरी सुद्धा चालतो. तर तुमच्याकडे आपेचं भांडं असेल तर आपेच्या भांड्याला तेल लावून घ्यायचं किंवा तुपाचा वापर केला तरी चालतो. तर हा दोरा चिटकून घ्यायचा. तर आपेचं भांडं नसेल तर एका ताटाला तेल लावून घ्यायचं आणि छोटे छोटे पळीच्या साहाय्यानं गोल गोल टिपके मारा, म्हणजे साखरेची माळ व्यवस्थित होते. दोरा टाकून अगदी माळेप्रमाणे असा दोरा टाकायचा आणि त्यावर पळीच्या साहाय्यानं टाकलं तरी चालतं. आप्पेच्या भांड्यात कशा पद्धतीने टाकतो त्या पद्धतीने. तर इथं आपण आप्पेच्या भांड्यामध्ये घालून घेतला आहे दोरा आणि पाक तयार झालाय का नाही बघण्यासाठी एका वाटीमध्ये गार पाणी घ्यायचं आणि थंड पाण्यामध्ये हे पाक घालायचा. म्हणजे पाकाचा चांगला गोळा तयार झाला की का पाण्यामध्ये अगदी खड्यासारखा आवाज आला की समजायचं पाक तयार झाला आहे आपला माळेसाठी. तर बघा इथं पाक तयार झाला आहे. अगदी 7 मिनिटाची ही प्रोसेस आहे. 7 मिनिटामध्ये घरच्या घरी हे साखरेची माळ तयार होते. तर तुम्ही ह्यामध्ये फूड कलरचा सुद्धा वापर करू शकता, केसरी किंवा लाल असा कोणताही घरामध्ये कलर असेल त्याचा वापर करून ही माळ केली तरी चालते. तर मी आपली साधी सिंपल असं हे पांढऱ्या शुभ्र अशी रंगाची माळ तयार केली आहे. तर हे थोडं लगेच पाक तयार झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण मी आप्याच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं. तर एक अर्धा तास थंड होण्यासाठी द्यायचा, अर्धा किंवा एक 15 मिनिटांमध्ये थंड झालं की हे आता काढून घ्यायचं. तर बघा ह्याचा कलरसुद्धा पांढरा शुभ्र झाला आहे. आणि तुम्हाला पांढरा शुभ्र पाहिजे असेल तर तुम्ही दुधाचा 2 चमचा वापर करून त्यावरची तुम्ही घाण काढून हे पांढरा शुभ्र आणि जरा बनवू शकता. तर हे तुम्ही दूध वापरलं नाही आणि हे आता माळसुद्धा छान तयार झाली आहे. तर चमचा साहाय्यानं किंवा असं सुद्धा सहज निघतं. तर इथं काढून झाली आहे आपली साखरेची माळ मस्त अशी घरच्या घरी. आणि sonali kitchen तर्फे तुम्हाला गुढीपाडव्याच्या लाखो लाखो शुभेच्छा, नवीन वर्षाच्या सुद्धा तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं माळ तयार करा आणि sonali kitchen पाहत राहा. धन्यवाद.